Hello everyone, welcome back to my channel. आता मी इव्हिनिंगला ब्लॉगिंग आहे ती चालू केले. ऑलमोस्ट सहा वाजलेत आता, म्हणजे सहा वा डॉट सहा वाजलेत. आणि आता चहा ठेवला आहे आम्हाला, पिल्लूला दूध, मला चहा ठेवला आहे. बघ पिल्लू आहे, तिची जस्ट आंघोळ झाले. आणि दिवसभरात आज काय मी शूट केलं नाही, कारण का पिल्लू आमची आहे ना कितीला उठले, हां अकरा का साडे दहाला झोपली आणि बारा वाजता उठली. बारा वाजता उठली तेव्हापासून ती जागी आणि आता तिला झोप आली आहे आणि ती किरकिर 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 आहे ते चालू आहे. अलेक्सावर असावा सुंदरा तिला लावून दिले, ऐकत बसले. सो आता ते पटकन चहा ठेवली आहे, चहा घेईल आणि मग बाकीची जी कामं आहेत ती करेल. आणि आज पिल्लूच्या फ्रेंडची बर्थडे पार्टी पण आहे, सो तिकडे पण जायचं आहे. सेवन सिक्स थर्टी सेवनला पर्यंत जायचं आहे, ऑलमोस्ट सेवनपर्यंत पकडून घ्या, कारण का आताच सहा वाजले. तिला बरवेपर्यंत थोडंसं हिचं आवरेपर्यंत टाईम होऊन जाईल. आली बघा, आता जस्ट आंघोळ झाली, रेडी पण नाही होऊन दिलं. केस बघा, अवतार बघा, बघा अवतार या पोरीचा, हा बघा अवतारीचा. आता झोप आली तिला, ओरडलं की रडू येतं तिला. काय झालं, कुठे गेली शमायला? <laughs> मी मी लाडात बोलली ना की मला असं हे करते ती, आणि ओरडली की गप अशी फुगून बसते. छोट्याशा फुलातून लपाछुपी खेळ. नंतर तिच्यासोबत थोडासा टाइमपास केला, मजाक मस्ती केली आणि आता इथे मी चहा आणि तिला दूध घेत होती. ट्रे मागे सरकवला, कारण काय ना ती ओढून घेते, प्रत्येक गोष्ट दिसली ना की तिला ओढायची असते, म्हणजे तिला घ्यायची असते. सो इथे चहा वगैरे घेत होती आणि ती बघा बिस्किटचा डब्बा घेऊन रेडीच असते. तिला बरोबर तिचं रुटीन सेट झालं आहे. चहा बिस्किट मी सध्या तरी कमी भरवत होती, पण आता ना तिला ती सवय होऊन गेली आणि तिला नाही दिलं ना की ती मग रागराग करते आणि मग खूप हट्टीपणा करते. सो त्याच्यामुळे मी तीन किंवा दोन बिस्किट अशी भरवते तिला. सो डबा उलटा झालेला पण तिला कळतो, सरळ झालेला पण कळतो. आणि इथे तिला मी बिस्किट आणि दूध भरवते आणि मी चहा घेते. सो तिची अशी मस्ती चालूच असते, नीट कधी स्टेबल होऊन ती खातच नाही. म्हणजे कधी कधी असं होतं ना की बाकीच्या मुलांना बघितलं ना की कसे ते गप्प एका ठिकाणी बघून बसून खातात आणि ही का नाही खात, म्हणजे असतं ना आपल्या डोक्यामध्ये, तिचा मुलगा असं करतो आपला का नाही करत. थोडंसं होतच होतं, आई म्हणजे मम्मी लोकांचं थोडं होतच होतं. पिल्लू कधीतरी स्टेबल होऊन खाते, नाही तर नाहीच असं तुम्ही बोला. आता सध्या तरी नाही, म्हणजे पळगाडी तिची चालूच असते, कधी स्टेबल होऊन बसेल खाईल काय माहिती. आणि जर एकदमच असं नवीन आयटम असेल काहीतरी आणि नवीनच आहे, तिला त्याची टेस्ट आवडली आहे, मग ती एकदम आवडीने आणि तिच्या हाताने खाईल. जसं की मालपोहा, पॅनकेक, परत चिकन राईस असेल किंवा अंडा करी असेल, ह्या गोष्टी आहे ना ती अगदी आवर्जून खाते. आणि हे बिस्किट मी भरवते तिला. आणि आता मी बड्डे पार्टीला निघालेलो आणि ही आहे ना जरा पण रेडी होत नव्हती, का माहिती काय झालेलं. ती डिरेक्टली बोलत होती की माझे कपडे काढ, मला नको आहे काही. मग मी आहे ना सा साडेसहाला रेडी करायला घेतली. म्हटलं सातपर्यंत आम्ही जाऊ, सात सव्वा सातपर्यंत. पण ती काही ऐकतच नव्हती. मग मी म्हटलं जाऊन दे यार, आता नाहीच जात आहे, टाईम पण होऊन गेला, आता जर सेलिब्रेशन झालं असेल म्हणून मी गेली नाही. मग तिची पण किरकिरी चालू होती, कारण का सकाळी ती लवकर उठलेली आणि परत एक तिची झोप झालेली आणि नंतर मग ती बारा का एक वाजता अशी उठलेली आणि नंतर ती झोपलीच नाही. मग ती पिरियड एकदम लाँग होऊन गेला, मग तिला ती झोप वगैरे आलेली, इरिटेशन होती तिची. सो मग तिला नाहीच घेऊन गेली. म्हटलं जाऊन दे, आता जेवण करायला लागते, कारण का मी ऑलमोस्ट साडेसहाच्या दरम्यान जेवण करायला म्हणजे जेवण बनवायला घेते, जेणेकरून मग ते लवकर होईल आणि दीपक आला की जेवण घे. इथे ना मी भरलेलं भर भरीतचं वांगं करते आणि ही रेसिपी आहे ना मला दीपकनी सांगितलेली, मला काही येत नाही. ही दीपकनी मला सांगितलेलं तसं मी केलेली, ही सेकंड टाईम केली आहे. आधी मी संडेला ट्राय केलेली आणि आता ही मी परत एकदा म्हटलं ट्राय करते. वांगा आहे ते कापून घेतलं, त्याला थोडंसं ऑइलिंग केलं, त्याला मध्ये मध्ये असे काप मारले आणि त्याच्यामध्ये लसूण भरून दिलं आणि भाजायला ठेवलं. हा सगळा असा पसारा असाच ठेवून दिला. आता बघू नंतर आवरेल. वांगा भाजून झाल्यानंतर थोड्याशा मिरच्या भाजल्या आणि टोमॅटो पण भाजून घेतला. दीपक बोलला टोमॅटो पण भाजायचा. सो तो एकदम काळा होऊन गेला पिल्लूच्या चक्करमध्ये, पण काय नाही, वरचा जर कवर काढला ना तर होऊन जाईल. आणि असं आहे ना, ती किचनमधून काही ना काहीतरी सामान घेऊनच जाते आणि मग जर भेटलं नाही ना किचनच्या ओट्यावर, जसं की लायटर, की समजून जायचं की तिने घेतलं. नंतर मी तोपर्यंत भाजते नाही तोपर्यंत हिनी कार्डचा पसारा करून ठेवला. म्हणजे काही ना काहीतरी लागतंच लागतं पसारा करायला. आता हे कार्ड्स आता मला आवरायला एवढा वेळ लागेल ना, कारण का कार्ड अशी गोष्ट आहे ना की ती इतकी पसरवून टाकते ना की विचारू नका. आणि अशी सोफ्यावरती उभी राहते, मग त्याची आपल्याला ना पडायची भीती वाटते. पडत तर नाही ती, तरी पण आपल्याला भीती वाटते की आपल्याला केअर असते ती. सो थोडंसं थंड झाल्यानंतर मग पटकन वांगा आहे ते वांग्याची वरची जी साल असते, म्हणजे जे भाजलेलं असतं ते सगळं कोटिंग काढून घेते आता. आणि पिल्लूला साईड बाय साईड बघायचं होतं आणि तिची इरिटेशन लेवल ना खूप होती आज. एक तिची झोप अशी प्रॉपर झाली ना, म्हणजे समजा ती बाराला झोपली आणि दोनपर्यंत उठली किंवा एकला झोपली आणि दोनला उठली की ठीक होतं. पण ती बाराला उठल्यानंतर मग ती नाही जागू शकत अगदी दहा वाजेपर्यंत. दोन दुपारी दोनपासून ते रात्री दहा ती आरामात जागते आणि खेळते वगैरे चांगली. सो त्याच्यामुळे थोडासा तिचा शेड्यूल चेंज झाला, त्याच्यामुळे ती थोडीशी क्रँकी होती. आता इथे मी वांग्याचं जे साल आहे ते काढून घेते आणि पिल्लू बघा माझ्यासोबत आली आहे. म्हणजे काय म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे ना तिला बघायला हवे, काय करते आणि काय नाही. सो अशा प्रकारे मी सगळं साल वगैरे काढून घेतलं. आता त्याच्यामध्ये कीड आहे का बघते, कारण का कधी कधी आहे ना आपण कट करतो तेव्हा दिसत नाही. सो चेक करून घेते किडा आहे का. सो ते थोडंसं नॉर्मल कट वगैरे करून ठेवलं. मग पटकन पिल्लूच्या खिचडीची प्रिपरेशन केली, कारण का मला माहिती होतं आज ही लवकर उठले तर हिला लवकर भूक लागेल आणि लवकर झोपेल, म्हणून मी पटकन तिचं करून घेतलं. कारण का साडे मी सांगू तुम्हाला सव्वा सात जे सव्वा सातला जेवण करायला घेतलं, ते सगळं भाजून वगैरे तिच्यात थोडा टाईमपास करून मला ऑलमोस्ट साडेसात वाजले. आज व्हेजिटेबल खिचडी करत होती. हे सगळं कट करून घेतलेलं, आधी मी तुम्हाला दाखवलेली आहे रेसिपी. सो हे सगळं असं कटिंग करून घेतलं आणि मग नॉर्मल आपण जी करतो ना खिचडी तशीच करून तिला दिली. आणि तिला ही खिचडी व्हेजिटेबल खिचडी आहे ना खाते ती आवडीने. फक्त डाळ भात वगैरे असेल ना ते कधीतरी खाते, जर मिक्स डाळचं केलं तरच आवडीने खाते, नाहीतर मग असं नाही खात. मग तिच्या पाठी हात धरून फिरावं लागतं, अगं खा गं खा गं, तेव्हा ती कुठे खाते. सो तिची पहिली फोडणी घालून दिली, म्हणजे करून दिलं. आणि नंतर मग हे करता करता ना दीपकचा फोन आलेला की त्याला ना बाईकवाल्यांनी म्हणजे पोलीसवाल्यांनी पकड पकडली, म्हणजे ट्रॅफिक हवालदारनी, कारण का गाडीचा इन्शुरन्स संपलेला. सो त्याला पकडून घेतलेली. मग त्याला थोडासा टाईम होणार होता. म्हटलं आता बरं झालं तो पण उशिरा येतोय आणि माझं जेवण अजून झालं नाही आहे. कारण का तो कसं आहे, तो आला ना की चहा पिली की त्याला पटकन भूक लागते आणि मग जेवायला वाढावं लागतं. आणि त्याला पण यायला त्यालाच किती नऊ वाजून गेले यायला. सो मी पटकन आता तिचं खिचडी वगैरे करायला ठेवली आणि हिचं चालू होतं मी काय करते आणि काय नाही. तोपर्यंत मी कांद्याची पात साफ करत होती, परत तिचं चालू झालेलं किरकिर किरकिर. मग तिच्याजवळ थोडंसं बसले, तिला बघितलं काय करते आणि काय नाही, थोडंसं खाऊ दिला. आणि ती असं मग किचनमधून काही ना काही प्लेट म्हणा चम्मच म्हणा सगळं आणून घेते ती. आणि आता इथे मी वांग्याचं भरीत करते. ही रेसिपी आहे ना दीपकची आहे, म्हणजे दीपकनी मला सांगितली. आणि हे जर खानदेशमधलं कोण बघत असेल त्यांच्याकडे असेच करतात, कारण का त्याला माहिती आहे. सो शेंगदाणे पहिले मी तेलात परतून घेतले. खोबऱ्याचं जे काप आहेत ना सुकं खोबरं ते पण असे कट करून घेतले, ते पण थोडेसे ब्राउनिश करून घेतले. नंतर जिरं राई वगैरे टाकलं, त्याची फोडणी दिली. मग ते पण थोडेसे तडतडून झाल्यानंतर जी कांद्याची पात होती ना त्याचा खालचा जो कांदा असतो तो मी बारीक कट करता नाही आला मला, कारण का पिल्लूमुळे ना तेवढं पॉसिबल नव्हतं. जसं जमेल तसं मी ही केलेली रेसिपी. सो ते कट केलं आणि जो टोमॅटो भाजलेला तो पण टाकून दिला बारीक कट करून. आणि अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली मी, ती काही शूट झाली माईट बी मी नंतर टाकलं, मलाच नाही आठवत आहे. आणि नंतर घरचे जे मसाले होते ते टाकले. लाल तिखट अगदी थोडंसं टाकलं, हळद, गरम मसाला, धणे पावडर, कारण का मिरची जी आहे ना ठेचावाली ती खूप तिखट होती त्याच्यामुळे, म्हणजे जी मिरची भाजली ती. आणि जे एक वांगं होतं ते टाकलं आणि त्याला असं मिक्स करून घेतलं आणि अगदी मस्त लागतं हे वांगं. मी ही अशी रेसिपी नाही सेकंड टाईम खाल्ले, म्हणजे कांद्याची जर पात टाकली ना आपण भरीतमध्ये तर त्याची टेस्ट आहे ना थोडीशी मस्त येते आणि मला खूप आवडलं ते, म्हणून मी हे सेकंड टाईम केलं आणि भरपूर केलं ह्या टाईमला, जेणेकरून मग आम्ही दीड दीड भाकरी घालू खाऊ आणि नंतर मग मी काय करणार नव्हती भात वगैरे, कारण का खूप लेट झालेला. सो वांग्याचं भरीतच, सो असं काहीतरी बनलं आहे. नंतर दीपक आला, दीपक बोलला खाली जायचं आहे, अजून बड्डे सुरू नाही झाला आहे. बड्डे गर्लचे पप्पा भेटलेले. सो मग म्हटलं पिल्लू आली की रेडी करेल. दीपक आला, पटकन रेडी पण झाली. तो एका शब्दात बोलला रेडी हो आणि रेडी झाली. रेडी झाल्यानंतर स्वतःला फ्लँकीज देत होती, नाहीच बोलत होती. तुम्ही बघताय स्वतःला फ्लँकीज देते. फ्रॉक वगैरे घालून झाल्यानंतर दीपकला तिने हायफाय दिला. म्हणजे दीपक बोलेल ना ते ती सगळं काही ऐकते, सगळं काही. आणि मी जर बोलेल ना तर जरा पण ऐकत नाही, मग तिचा क्रँकीनेस असतो. हा सगळा पसारा करून टाकलाय पिल्लूनी, रब्बर सगळे हे करून टाकलेत. आणि आता मी निघालोय. दीपक आहे ते गिफ्टवरती नाव टाकतोय आणि पिल्लूचं काहीतरी वेगळंच चालू आहे. सो फक्त भाजीच केली, म्हणजे भरीत केलं आणि निघालो. पिल्लूनी जेव्हा असं गिफ्ट वगैरे हातात घेतलेलं ना, म्हणजे मला इतकं मस्त वाटत होतं ना बघून की प पिल्लूची पहिले बर्थडे पार्टी आहे आणि ती चालली आहे तिच्या फ्रेंडला गिफ्ट द्यायला. मस्तपैकी तिने पकडलं पण आहे, देईल की नाही याची गॅरंटी नव्हती तिची, पण मस्त पकडलेलं आहे. आणि वरती मग आम्ही गेलो, थोडंसं शूट केलं, जास्त काही शूट नाही केलं. पिल्लूला ह्या जम्पिंग जॅकमध्ये बसायला थोडी भीती वाटत होती, मग ती नाही बसली. बड्डे सेलिब्रेट केला आणि आम्ही नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मला भाकरी करायची होती, सो पटकन भाकरी करून घेतली. मम्मीचा पण फोन साईड बाय साईड चालू होता, कारण का मम्मीला पण मी आज दिवसभरात फोन केला नव्हता. सो तिचा पण फोन चालू होता आणि आलेला तिचा फोन, पण आम्ही वरती होतो, त्याच्यामुळे मला काही बोलता आलं नाही. सो भाकरी करता करता मम्मीजवळ बोलत होती, म्हणजे मम्मीला सांगत होती की मी पिल्लू वरती गेलेली, असं झालं तसं झालं हे झालं. म्हणजे ज्या गोष्टी आपण मम्मीजवळ शेअर करतो, ज्या गोष्टी आपण मैत्रिणींजवळ शेअर करतो ना, त्याच मम्मीजवळ करते. नंतर पिल्लूचे केस डोळ्यावर येत होते, म्हणून मी दीपकला सांगितलं तिचे जरा केस आहेत ते टाय कर, सगळे डोळ्यावरती येतो. दीपकला पिल्लूचे बो घालतात, तिला आंघोळ क तिला आंघोळ घालणं किंवा तिला प्रॉपर रेडी करणं मुलीसारखं सगळं काही येतं. तो करतो सगळं आणि त्याला जमून जातं. जमत नसला ना तरी पण तो करतो, कसं तरी पण करतो. आणि जेवण आजचा रेडी आहे, वा वांग्याचं भरीत भाकरी. सो जेवण वगैरे घेतलं, दीपकला दिलं आणि नंतर मग पिल्लूला भरवलं. आणि मी आज केलेली रबडी, दीपकची खूप दिवसापासून ख्वाहिश होती की मला करून दे करून दे, आणि मी ही दुपारी केलेली. सो ह्याची काही रेसिपी शेअर नाही केली, कारण का पिल्लूला बघून हे अशा गोष्टी करणं ना म्हणजे महा हे कठीण काम. सो जेवण वगैरे झालं, भांडी बाकी होती, त्याच्या आधी म्हटलं दीपकला देते, त्याच्यासाठी सरप्रायझिंग होतं. तो मला फक्त बोललेला की दे म्हणून. जर खाऊन सांग कसे जरा.
इसको यहीं छोड़, हम पहुंचाते हैं.
आ कसे केले?
नाजिया. रेडी.
आईची आठवण आली.
काढला
हम्म.
केलीस कॅच?
आपके कमरे में रख।
कुठं आहे? किचनचा एवढा सारा पसारा होता तो पटकन आवरून घेतला. थोडासाच होता, एवढा काही नव्हता, त्याच्यामुळे ते पटकन होणार होतं. सो जायच्या आधी थोडंसं करून गेलेली. सो किचन आवरून घेतलं. नंतर राहिलेलं सगळं बेडवरचं आवरायचं. का माहिती का? कारण का आपण कुठेही बाहेर गेलो ना की पहिला बेडवरच पसारा होतो. कितीही अरेंजमेंट, कितीही काय केलं तरी तो पसारा होतोच होतो. सगळं पटपट आवरून घेतलं. या पाऊचमध्ये पिल्लूचे कपडे आहेत ते मी ठेवून देते नवीन बाहेर घालायचे. आणि पिल्लूने माझा कॉम्पॅक्ट तोडून दिला. आधी थोडासा तोडलेला, सो आता परत तिने तोडला. त्या डब्यामध्ये ना मी पिल्लूचे रब्बर्स, क्लिप्स वगैरे ठेवते. सो ते पण उचलून ठेवले, कारण का तिने सगळे बाहेर काढलेले. पिल्लूचे नाईट ड्रेस वगैरे, तिला रात्रीचे घालायचे कपडे, एक्स्ट्राचे कपडे असे बाहेर काढून ठेवले, कारण का झोपेत झोपताना ती शू वगैरे करते. मग एक्स्ट्रा पॅन्ट वगैरे काढून ठेवली तिची आणि एक दुपटा पण काढून ठेवलं, एक्स्ट्रा शीट पण काढून ठेवलं. त्याच्यानंतर कचरा वगैरे काढला, पिल्लूला थोडंसं फ्रेश वगैरे केलं आणि नंतर मग तिचे कपडे वगैरे चेंज करायला घेतले. आणि रोज रात्री झोपताना तिचा एक ड्रेस चेंजच होऊन जातो, नाईट ड्रेस. आणि फुल थोडीशी एकदम नॉर्मल कॉटन, म्हणजे नॉर्मल कॉटन म्हणजे थोडंसं ट्रान्सपरंट, तिला गरमी नाही होणार अशा टाईपमध्ये. तिला पॅन्ट आणि टी शर्ट फुल घालते मी, कारण का मच्छर म्हणा किंवा काय ते सहन नाही होत आम्हाला, म्हणजे मेन म्हणजे दीपकला सहन नाही होत. सो ते घाल केलेलंच असतं. तिचं फुलच ड्रेस असतो, गरमी असो काही असो काही असो, तिला फुलच असतो, कारण का ती अंगावरती घेत नाही, त्याच्यामुळे मग तिला फुल ड्रेसच घाल घालते. आणि इथे मी बसून मेकअप आहे तो रिमूव्ह करते, कारण का मी काय तोंड वगैरे धुतलं नव्हतं. तसंच आल्या आल्या पटकन हात वगैरे हातपाय धुतले आणि पटकन जेवणाला लागून गेली. कपडे वगैरे पण चेंज केले नव्हते. नंतर सगळं आवरलं, नंतर आरामात कपडे चेंज केले, थोडीशी फ्रेश झाली, मग बसली. कारण का एकदा का आपण फ्रेश झालो ना की मग नंतर तो मूड लागत नाही काम करायला. म्हणून मी कुठे कुठेही गेलो ना की पटकन थोडंसं नॉर्मल हात वगैरे धुते आणि पटकन कामाला लागते आणि नंतर निवांत फ्रेश होते आणि बसते. फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी खाल्ली नव्हती रबडी, सो मला पण आता टेस्ट करायची होती. सो मी मला घेतली काढून आणि मी पण खाल्ली आणि नंतर आम्ही झोपलो. सो असा काही आजचा दिवस होता आमचा. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ए बाळा थांब थांब राणी, चल.